मुंबई शहरातील चेंबूर कॅम्प येथे असलेल्या एका दुकानात मोठा सिलेंडरचा स्फोट झाला. यात काही जण जखमी झाले आहेत. आज गुरुवार दिनांक 6 जून रोजी सकाळी 7च्या सुमारास चेंबूर येथे असलेल्या एका दुकानात मोठा सिलेंडरचा स्फोट झाला असून हेच दुकान मुख्य रस्त्यावर असल्याने यामध्ये अनेक जण जखमी झाले असून त्यांना आता तात्काळ जवळील चेंबूरमधील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 3 गाड्या दाखल झाल्या असून अग्नीवर अग्निशमन दलाने नियंत्रण देखील मिळवलेले आहे. राजाभाऊ सोनटक्के यांचा report, Buland police times, Mumbai.